हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय पनीर बटर मसाला. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं झालेलं आहे. तर खूपच सोप्या पद्धतीत दाखवलं आहे आणि कमी वेळात कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर सर्वात आधी आपण मसाला काढूया. तर कांदे घेतलेत, छोटे छोटे दोन कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमच जिरे घेतलेत आणि मगजच्या बिया ते दोन चमच घेतल्यात, टरबुजाच्या बिया बोलतात त्याला. हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त मसाला भाजून नाही घ्यायचा. आणि टमाटे घेतलेत दोन. आणि थोडंसं आता आपण तेल टाकून याला परत परतून घेणार आहोत. जास्त मसाला भाजून नाही घ्यायचा आहे आपल्याला. आणि ह्या मसाल्यासोबत अद्रक आणि लसूण वाटून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी टाकून बारीक पेस्ट करायची. तर तेल घेतले, तेलामध्ये पनीर जे आहे ते फ्राय करून घेणार आहोत. पनीर फ्राय झालं की पाण्यामध्ये टाकायचं आहे त्याला लगेच आणि पाण्यामध्ये थोडंसं हलकंसं मीठ टाकायचं आहे. तर बघू शकता फ्राय झाले, मी त्याला आता पाण्यामध्ये टाकत आहे. आणि आता तेल आणि बटर घेतलेलं आहे मी. आता त्यामध्ये आपण जो मसाला करून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. मसाला एकदम बारीकसा असा वाटून घ्यायचा आहे. धने पावडर घेतले, त्यानंतर लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि मसाला जो आहे बटरचा, बटर पनीर मसाला जो मिळतो रेडीमेड तो घेतलेला आहे मी, तुम्ही कोणताही घ्या. आणि त्याला आपण दुधावरची मलाई जी असते आपली तर त्याच्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. मलाई जर नसेल तर दूध घ्या, दुधामध्ये भिजवून घ्या आणि तो टाकायचा आहे. आणि चांगलं तीन चार मिनटं तरी चांगला मसाला शिजला की मग बघू शकताय बाजूनं तेल सुटलं आहे. मग मी कसुरी मेथी टाकली आणि जे आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं ते टाकलं आहे. मी ते पाण्यामध्ये ठेवलं होतं मिठाच्या. तर बघू शकता एकदम छान अशी ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे आणि त्यात पनीर टाकलं आहे. तर आता थोडंसं चांगली उकळी आली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर एकदम छान असं आपलं बटर पनीर मसाला रेडी झालेला आहे. तर बघू शकताय तुम्ही बाजूने तेल पण सुटलेलं आहे. दिसायला जितकं छान दिसत आहे तसंच चवीला पण एकदम भन्नाट असं झालेलं आहे. तर लगेच बनवायला घ्या तुम्ही पण गरमागरम पनीर बटर मसाला. आणि त्यासोबत मी खाण्यासाठी बनवलेला आहे जिरा राईस. तर तुम्ही हे कशासोबत पण खाऊ शकता, पोळी, भाकर या पराठा. तर मी जिरा राईससोबत खात आहे आज. तर रेसिपी जर आवडली तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता एकदम छान असं जिरा राईस आणि पनीरची भाजी एकदम छान अशी झालेली आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत.